savitribai phule यांची सबंध कारकीर्द जर आपण पाहिली तर ती पुण्याच्या अ, फुलेवाड्यामध्ये गेलेली आहे आणि याच फुलेवाड्यामध्ये मी सध्या आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं हा फुलेवाडा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी जी आहे ती झालेली आहे. आपण त्यांच्याशी बोलूयात आणि त्यांच्याकडे जाणून घेऊयात की त्यांच्या भावना काय आहेत. कुठे आलात तुम्ही?
नागपूरवरनं.
एक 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 जण, मी एका एकाकडे येतो. मला सांगा, काय तुम्हाला इथं वाटतं, येऊन कसं वाटतं?
एवढ्या वर्षापासून आपल्याला म्हणजे महिलांसाठी जे त्यांनी कार्य केलेले आहे ते मला आता प्रत्यक्ष बघायला मिळालं तर खूप छान वाटत आहे मला अगदी. आम्हाला
काय योगदान आहे तुमच्या आयुष्यात सावित्रीबाईंचं?
आम्हाला शिकायला मिळालं त्यांच्यापासून. पाण्याची पाणी पिण्यास मिळालं आम्हाला.
आणखी काही अ, बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काय सांगाल, अ, काय नेमक्या भावना आहेत आज बघितल्यानंतर?
आम्हाला बघितल्यानंतर इथलं पाणी वगैरे, लोक वगैरे इथले पाहून खूप आम्हाला आश्चर्य वाटलं आणि असं वाटतं की खूप इथून निघावंसंच नाही वाटत आहे. असं म्हणजे पाहूनच हे वाटत आहे आम्हाला, आश्चर्य वाटत आहे.
छान वाटलं. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीच्या भावना आहेत नेमक्या?
सगळ्यात आधी शिक्षणाचा अधिकार मिळाला स्त्रियांना, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म.
त्यांच्यामुळे सगळ्या स्त्रिया घराच्या बाहेर पडल्या आणि सगळ्यांना सन्मानाचा अधिकार मिळाला आहे.
हम्म.
तेवढं सांगते.
समानतेचं एकंदर बीज रोवलं गेलं, ते काम सावित्रीबाईंनी केलं. तुमच्या काय भावना आहेत मावशी? कुठून आलात? बोला की बोला, कुठून आलात?
मी टाकळी नागपूरवरून.
नागपूरवरूनच आलात.
शिम टाकळी, हो.
ग्रुप आहे तुमचा सगळा?
ग्रुप आहे सगळा.
ग्रुप आहे.
हो.
अच्छा, हा, आपल्याला आपण आपल्या भाषेत बोलू आजी. मला सांगा, तुम्ही अतिसा येऊन तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं ना.
छान वाटलं तुम्हाला?
हो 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 पाहिलं.
पाहिलं का वाडा? हा? आपण पाहू शकता की प- विदर्भातनं हे सगळे नागरिक जे आहेत ते पुण्याच्या अ, फुलेवाड्यामध्ये दाखल झालेले आहेत. Max Maharashtra सुद्धा सध्या या वाड्यामध्ये आहे आणि संपूर्ण एक्सक्लुझिव्ह दृश्य जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. कॅमेरा पर्सन अशोक कांबळे सह मी गौरव मालक, Max Maharashtra.